रविवार सोळा मार्च रोजी रात्री दहा वाजता अकोला रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक चारवर अकोट अकोला मेमो ट्रेनने प्रवास करीत हेमंत गावंडे व त्यांची पत्नी आपल्या मुलासह रेल्वे स्थानकावर पोहोचले असता याच रेल्वेने त्यांच्यावर पाळत ठेवून प्रवास करीत असलेल्या चोरट्याने हर्षा हेमंत गावंडे यांचे मंगळसूत्र हिसकावून पळून जाण्याचा प्रयत्न केला. हेमंत गावंडे यांना चोरटा पळून जाताना दिसताच त्यांनी सदर चोरट्याचा पाठलाग करीत त्याला पकडण्याचा प्रयत्न केला. रेल्वे स्टेशन जवळील रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चोरटा व हेमंत गावंडे यांच्यामध्ये झटापट होऊन चोरट्याने हेमंत गावंडे यांना गंभीररित्या जखमी करून घटनास्थळावरून पळ काढला. उपचारादरम्यान हेमंत गावंडे यांचा मृत्यू झाला. या सर्व बाबीमध्ये पोलीस प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे माझ्या पतीचा मृत्यू झाल्याचा आरोप मृतक हेमंत गावंडे यांच्या पत्नी हर्षा गावंडे यांनी केला आहे. आज हिवरखेड येथील मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहत अकोला जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढला. यावेळी जिल्हाधिकारी यांना निवेदन देत या प्रकरणात कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी मृतक हेमंत गावंडे यांच्या नातेवाईकांनी केली आहे. सदर प्रकरणामध्ये दोषी असलेल्या जी आर पी पोलीस स्टेशनच्या निरीक्षक अर्चना गाढवे यांच्यासह घटनेच्या दिवशी ड्युटीवर हजर असणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना निलंबित करावे, मृतकाच्या मुलाचे संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी हे रेल्वे प्रशासनाने घ्यावी, मृतकाच्या पत्नीला शासकीय नोकरी द्यावी, तसेच सदरचे प्रकरण हे फास्टट्रॅक कोर्टातून चालवावे अशी मागणी यावेळी मृतक हेमंत गावंडे यांच्या नातेवाईकांनी केली आहे.
अकोल्याला म्हणजे हिवरखेडहून ॲटोनी अकोट रेल्वे स्टेशनवर पोचली. तिथं माझ्या मिस्टरनी तिकीट काढलं रेल्वेचं. तिकीट घेऊन आम्ही रेल्वेमध्ये प्रवास करत होतो. पण जेव्हा आम्ही अकोलापर्यंत आलो तर त्याच्यामध्ये एकही टी सी आला नाही आमचं तिकीट पाहायला. तिथं आम्ही जेव्हा रेल्वे अकोट अकोल अकोटवरून अकोला प्लॅटफॉर्मवर ट्रेन थांबली तेव्हा माझ्या गळ्यातील चेन कोणी एका चोराने खिडकीतून हात घालून वळली. तेव्हा मी चोर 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 कल्ला केला. तर माझे मिस्टर माझ्याजवळच होते. त्यांनी एकदम धाव काढला. त्यांना ते दिसले, त्यांच्या मागं ते धावत गेले. जसे ते त्यांच्या मागं धावत गेले, मी एकटी होती, माझं छोटंसं बाळ कडेवर घेऊन, बॅग घेऊन चार नंबरच्या प्लॅटफॉर्मवर मी एक नंबरपर्यंत ते तिथं जे रेल्वे स्टेशनवर पोलीस स्टेशन आहे तिथपर्यंत धावत गेली की चोर चोर चोर, माझे पती चोराच्या मागं धावत गेले, माझे चो पती चोराच्या मागं धावत गेले. तिथं गेल्यानंतर रेल्वे स्टेशनच्या पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर तिथं पोलीस बसलेले होते. मी त्यांना सांगितलं, त्यांना यांचा फोटो दिला, यांचा मोबाईल नंबर दिला, तरी पण हे त्यांच्यापर्यंत पोचले नाही. कसे गेले, कुठून गेले, कोणत्या प्लॅटफॉर्मवर उभे होते तुम्ही, ते प्लॅटफॉर्म कोणतं नंबरचं होतं, ट्रेन कुठं आहे, यांना माहीत नाही का अकोटवरून अकोला ट्रेन कोणत्या प्लॅटफॉर्मवर येते? नऊ वाजताची ट्रेन यांना माहीत असायला पाहिजेत ना, कोणती ट्रेन किती वाजताची आहे, कुठं उभी राहते, कुठं येते, हे मलाच तिथं विचारत बसले. त्याच्यानंतर रामदास पेठचे पोलीस येऊन त्यांना घेऊन गेले. पण हे पोलीस लोक तिथं स्टेशनवरच थांबले. यांनी जर हालचाल केली असती, यांनी जर म धावपळ केली असती, मला न विचारता इकडे तिकडे फिरून पूर्ण धावपळ करून त्याच्यापर्यंत पोहोचले असते तर आज माझा पती माझ्यासोबत असते.
आज त्यांचा हात माझ्या डोक्यावर असता आज मी निराधार झाली, आधार नाही मला. माझं छोटंसं बाळ आहे, त्यांनी एवढ्या बेरहिमीनं मारलं, त्यांच्या डोक्यावर वार केला. त्यांना न्याय मिळाला पाहिजे. जी आज माझी अवस्था आहे ती उद्या माझ्यासारखी आणखी कोणाची नाही झाली पाहिजे, म्हणून आज मला न्याय मिळाला पाहिजे. माझ्यासारखी आणखी कोणी बेघर नाही झालं पाहिजे, कोणाच्या डोक्यावरचा हात नाही गेला पाहिजे, कोणती माय रेखा कोणी एवढं मोठं पोरगं एवढा मोठं पोरगं झाल्यावर कोणाचं पोरगं गेलं नाही पाहिजे.
ताई, पोलिसांच्या अक्षम्य दुर्लक्षणामुळेच हा प्रकार घडला का?
त्या अर्चना गाडवे मॅडमनी मला खूप घाणेरडे प्रश्न केले, खूप घाणे. मी त्यांना सांगित होती ते माझं न विचारता त्यांचेच उलटे उलटे प्रश्न विचार. त्यांनी मला प्रश्न विचारण्यापेक्षा धावपळ केली असती. चार पोलीस तिकडे, चार पोलीस तिकडे, एवढे पोलीस असल्यावर मग ते करत का होते? माझ्याजवळ येऊन उभे मला विचारून राहिले. मला विचारल्यापेक्षा त्यांच्या मागं धावले असते तर आज ते सापडले असते, कदाचित त्यांना कमी लागलं असतं, आज त्यांचा जीव वाचला असता, यांनी हॉस्पिटलमध्ये लवकर नेलं असतं. पण इथं मी रेल्वे स्टेशनवर असल्यावरही रेल्वे स्टेशनच्या पोलीस लोकांना ते दिसले पण नाहीत. रामदास पेठचे पोलीस लोक येऊन त्यांना घेऊन गेले, यांना माहीत नाही, यांना नंतर माहीत झालं.
अर्थातच रेल्वे पोलिसांच्या वेळकाढूपणामुळे.
रेल्वे पोलीसच्याच घर रेल्वे पोलीस काहीच कामाचे नाहीत, ते नुसतं पैसे घेतात, पगार घेतात, काहीच कामाचे नाहीत ते. त्यांनी मला काहीच हेल्प नाही केली.
<laughs>